राज्यातील थकीत तीस हजार कोटींच्या कर्जापैकी ऐंशी टक्के कर्ज एकट्या पश्चिम महाराष्ट्रातील शेतकऱ्यांचं आहे साहजिकच कर्जमाफी जाहीर झाली तर सर्वाधिक लाभ हा पश्चिम महाराष्ट्राला होईल मात्र आपलं राजकीय बळ ज्या भागामध्ये अधिक आहे तिथल्या शेतकऱ्यांना कर्जमाफीचा अधिक फायदा व्हावा असा भाजपमध्ये एक विचार आहे मंत्रालयातील उच्च पदस्थ सूत्रांनी ही माहिती दिली कर्जमाफी देण्याआधी सरकार प्रादेशिक वादाचा विचार करत का सखोल अभ्यासाच्या नावाखाली विदर्भाच्या शेतकऱ्यांना अधिक फायदा होईल असा प्रयत्न सुरू आहे का थकलेल्या कर्जाची संकलित झालेली आकडेवारी पाहिली तर राज्यात कर्जाचाही मोठा असमतोल दिसून आलाय सधन पश्चिम महाराष्ट्रातल्या उपलब्ध पाण्यामुळे समृद्धी आहे त्यातून आलेल्या सुबत्तेमुळे बँकांनी पश्चिम महाराष्ट्रात जाळं विस्तारलं इथला शेतकरीही प्रयोगशील आहे म्हणून बँकांच्या कर्जाचं प्रमाणही मोठं झालंय राज्यातले एकतीस लाख शेतकरी मार्च दोन हजार सतरा अखेर राज्यात सोळा कोटींचं कर्ज थकलंय वीस ते बावीस हजार पश्चिम महाराष्ट्रातले आहेत यात कोल्हापूर सांगली सातारा सोलापूर पुणे आणि नगर या जिल्ह्यांचा समावेश आहे हे प्रमाण एकूण कर्जाच्या ऐंशी टक्के आहे मंत्रालयात संकलित झालेल्या या कागदातल्या माहितीनुसार उर्वरित पाच ते सात हजार कोटी हे उत्तर महाराष्ट्रातल्या नाशिक खानदेशातल्या जळगाव विदर्भातल्या चंद्रपूर आणि अकोला आणि मराठवाड्यातल्या लातूर या जिल्ह्यातलं कर्ज आहे विदर्भ आणि मराठवाड्यातल्या बाकीच्या जिल्ह्याचं कर्ज हे तुलनेनं अत्यल्प म्हणजे एक ते दोन हजार कोटी इतकं कमी असण्याची शक्यता आहे त्यामुळे कर्जमाफीचा लाभ झाला तर तो विदर्भ आणि मराठवाड्यापेक्षा पश्चिम महाराष्ट्राला तुलनेनं अधिक होईल जिथे अजूनही भाजपचा तुलनेनं कमी बेस आहे शरद पवारांच्या पुढाकारानं दोन हजार आठ साली झालेल्या कर्जमाफीचा लाभ मोठ्या शेतकऱ्यांना आणि तोही काँग्रेस राष्ट्रवादी काँग्रेस नेत्यांच्या जिल्हा बँकांना झाल्याचं उघड झालं कर्जमाफी सर्वाधिक घोळ पश्चिम महाराष्ट्रातल्या जिल्हा बँकात झाले त्यामुळे यावेळी कर्जमाफी देताना शेतकऱ्यांच्या वैयक्तिक खात्यावर अधिक लाभ देण्याचा सरकारचा प्रयत्न आहे गेल्या वर्षी खरीप हंगामात एकोणतीस हजार सातशे साठ कोटींचं कोटी कर्ज वाटप झालं जिल्हा बँकांचा वाटा बारा हजार पाचशे अडतीस कोटींचा आहे राष्ट्रीयकृत बँकांचा वाटा सतरा हजार एकशे ब्याण्णव कोटींचा आहे रब्बीत दहा हजार आठशे वीस कोटींचं कर्ज वाटप झालं या जिल्हा बँकांकडून तीन हजार दोनशे बावीस कोटी आणि इतर बँकांनी सात हजार पाचशे अठ्ठ्याण्णव कोटी रुपये वाटप केले सत्तेवर आल्यापासून फडणवीस सरकारचा विदर्भाकडे अधिक ओढा आहे नवनवीन योजनांची घोषणा केली गेली आहे के त्यांची वेगानं अंमलबजावणी सुरू आहे नागपूर मुंबई समृद्धी महामार्ग हा त्यापैकीच एक त्यामुळे कर्जमाफी देत असतानासुद्धा आपल्या गडाला अधिक कसा फायदा होईल याचा भाजपमध्ये विचार सुरू असल्याचं सूत्र सांगत आहेत राष्ट्रवादी सत्तेवर असतानासुद्धा असंच काहीसं करत होती कॅमेरामॅन काकासाहेब कांबळेसामी राहुल कुलकर्णी एबीपी पी माझा उस्मानाबाद